Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. सोलापूर महापालिकेच्या बाजूने झाला महत्त्वाचा निर्णय, पालिकेचे इतके कोटी वाचणार. सोलापूर महानगरपालिकेकडून शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी यशवंत जलाशय योजना, उजनी हेडवर्क्स, भीमा नदी योजना, टाकळी हेडवर्क्स व एकरूप मध्यम प्रकल्प, हिप्परगा तलाव या तिन्ही योजनेतून पाणी उपसा केले जाते व प्रत्यक्षात उपसानुसार जलसंपदा विभागाच्या संबंधित विभागास पाणीपट्टीची देयके अदा केली जातात. जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूर यांनी माहे नोव्हेंबर 2015 पासून शासनाने आवर्षण वर्ष दुष्काळ जाहीर केला नसतानाही सन 2004च्या शासन निर्णयानुसार केलेल्या अवाजवी आकारणीबाबत सोलापूर महानगरपालिकेकडून याचिका क्रमांक 3 सन 2019 अन्वये महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे याचिका दाखल केली होती. या याचिकेवर अंतिम सुनावणीनंतर महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने जलसंपदा विभागाचे दिनांक 30/12/2017 व दिनांक 7/3/2000 रोजी व दिनांक 7/3/2018 रोजीचे आदेश रद्द करून प्रत्यक्षात उपशानुसार आकारणी करण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. सदर आदेशामुळे जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूरकडून आवर्तनाप्रमाणे माहे नोव्हेंबर 2015 पासून ते माहे सप्टेंबर 2023 अखेर होणारी रुपये 296.79 कोटी ही प्रत्यक्षात उपशाप्रमाणे रुपये 40.73 कोटी इतकी रक्कम होत असून त्यापैकी सोलापूर महानगरपालिकेने रुपये 40.49 कोटी इतकी रक्कम भरलेली आहे.
तसेच सोलापूर महानगरपालिकेकडून जलसंपदा विभागास तिन्ही योजनेसाठी एका वर्षाकरता साधारण रुपये 18 कोटी इतकी पाणीपट्टीची रक्कम नियमित अदा केली जाते. सदर प्रकरणी आयुक्त शीतल तेली उगले यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे व त्यांची टीम, संतोष यलगुलवार सहाय्यक अभियंता, नितीन अंबिगार कनिष्ठ अभियंता व तसेच उपअभियंता मठपती यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.